नमस्कार, मी Dr. Bhavana Menkudale, The Ayurvedic Thyroid Clinic Dhankawadi येथील क्लिनिक हेड. TATCच्या मिशन थायरॉईड अंतर्गत आपण थायरॉईड आणि तत्संबंधित आजारांबद्दल आपण चर्चा करत आहोत आणि आज थायरॉईड आणि पीसीओएस याच्याबद्दल थोडीशी आपण चर्चा करणार आहोत. पीसीओएस म्हणजे नेमकं काय? पीसीओएस याला पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम असं म्हटलं जातं आणि पूर्वी त्याला पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज असं म्हटलं जायचं. ह्याच्यामध्ये नेमकं काय होतं तर स्त्रियांमध्ये ओव्हरीजमध्ये म्हणजेच स्त्रियांच्या अंडकोशांमध्ये काही प्रमाणात तुमचं स्त्रीबीज जे आहे ते व्यवस्थित त्याची वाढ होत नाही आणि म्हणूनच ते वाढ खुंटल्यामुळे तिथं पॉलिसिस्ट म्हणजे पाण्याच्या बुडबुड्यांसारखे आकार तिथे तयार होतात आणि म्हणून याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात हॉर्मोनल इम्बॅलन्स होतं आणि त्याच्यामुळेच मेटाबॉलिक आजार जसं की पीसीओएस असेल किंवा थायरॉईड असेल असे आजार निर्माण व्हायला चालू होतात. हा आजार इतका कॉमन झालेला आहे की पाचपैकी एका महिलेला हा आजार झालेला आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा येतो की थायरॉईड आणि पीसीओएस हे दोन्ही आजार एकमेकांशी काही संबंधित आहेत का? तर काही प्रमाणात या दोन्हीमध्ये थोडासा लिंक आहे. हे दोन्ही आजार हॉर्मोनल डिसऑर्डरमुळे होतात. म्हणजेच काय, तर आजकालच्या बदललेल्या जीवनशैलीमुळे आपलं खाणं पिणं, व्यायामाचा अभाव, प्रचंड प्रमाणात स्ट्रेस ह्या सगळ्या गोष्टीमुळे हॉर्मोनल इम्बॅलन्स होतो आणि त्याच्यामुळे मेटाबॉलिक आजार म्हणजे मेटाबॉलिक डिसऑर्डर निर्माण होतो आणि त्याच्यामुळेच पीसीओएस आणि थायरॉईड हे दोन्ही एकमेकांशीच संबंधित आहेत असं आपण म्हणू शकतो. या दोन्हीमध्ये काही कॉमन फॅक्टर्स आहेत, जसं की ह्याच्यामधील सिम्पटम्स जर आपण नीट पाहिलं तर हायपोथायरॉईड आणि पीसीओएसमध्ये अनकंट्रोल्ड वेट गेन म्हणजेच तुमचं खाणं पिणं जरी तुम्ही व्यवस्थित ठेवलं, व्यवस्थित एक्सरसाइज केलं तरीसुद्धा तुमचं वेट गेन होतच राहतं. त्याचबरोबरीनं खूप प्रचंड प्रमाणात केस गळणं, त्याच्यानंतर त्वचा खूप जास्त कोरडी पडणं. प्रामुख्याने पीसीओएसमध्ये असं होतं की तुमच्या शरीराची त्वचा जी आहे ती कोरडी पडते, पण चेहऱ्यावरची त्वचा जी आहे ती तेलकट असते, त्याच्यावर पिंपल्स येतात, चेहऱ्यावर अनावश्यक केसांची वाढ व्हायला सुरुवात होते. बऱ्याच वेळेला दोन्ही डिसऑर्डरमध्ये असंही पाहायला मिळतं की चेहरा काळवंडतो आणि मानेच्या मागचा पट्टा जो आहे तो सुद्धा काळवंडलेला दिसतो. बऱ्याच महिलांमध्ये हायपोथायरॉईडच्या बाबतीत इथला जो पट्टा आहे हाताचा तिथली सुद्धा त्वचा जी आहे ती काळवंडलेली दिसते. त्याचबरोबरीनं पचनाच्या अनेक तक्रारीसुद्धा जाणवायला लागतात, जसं की कॉन्स्टिपेशन असेल, गॅसेस आहे, ॲसिडिटी आहे, असे काही सिम्पटम्स तुम्हाला जाणवतात. त्याच्यानंतर सायकोलॉजी, तुमचं मेंटल हेल्थ जे आहे ते खूप जास्त इम्पॅक्ट होतं या दोन्ही आजारांमध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला मूड स्विंग, इरिटेशन, नैराश्य, विनाकारणचं रडायला येणं, त्याच्यानंतर एन्झायटी आणि छातीच्या ठोके वाढणं असे काही सिम्पटम्स आपल्याला त्या दोन्ही आजारांमध्ये दिसतात. त्याचबरोबरीनं जर अजून नीट पाहिलं तर काही प्रमाणात हायपोथायरॉईडमध्ये किंवा हायपरथायरॉईडमध्ये ऑटो इम्युनिटी जर का डेव्हलप झालेली असेल तर PCOS होण्याचं प्रमाण जे आहे ते जरा जास्त वाढतं. त्याचबरोबरीनं रिस्क फॅक्टर्स जे आहेत हे दोन्ही आजारांमध्ये काही प्रमाणात कॉमन आहेत, जसं की डिस्लिपिडेमिया, म्हणजे लिपिड्सचं प्रमाण जे आहे तुमच्या शरीरातलं वाढतं, ज्यालाच आपण कोलेस्ट्रॉल वाढणं असं म्हणतो. त्याच्यानंतर कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे किंवा वजन वाढल्यामुळे हार्टवरती प्रेशर वाढतो, ज्याच्याने हार्ट अटॅकचं प्रमाण देखील वाढतं. डायबिटीज होण्याचे चान्सेस 4 पटीने जास्त असतात दोन्ही आजारांमध्ये. त्याच व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर PCOSमध्ये काही महिलांमध्ये पुढे जाऊन एंडोमेट्रियल कॅन्सर होण्याचं प्रमाण देखील जास्त असतं. त्याच्यानंतर इन्सुलिन रेझिस्टन्स नावाचा जो प्रकार आहे, ज्याच्यामुळे डायबिटीज आपल्याला दोन्ही आजारांमध्ये प्रामुख्याने दिसतं. हे असे काही कॉमन फॅक्टर्स आहेत जे दोघांमध्ये कॉमन आहेत. त्यानंतरचा जो प्रश्न येतो तो म्हणजे ह्या दोन्ही आजारांसाठी काही प्रचलित उपचार पद्धती अवेलेबल आहेत का आणि ते कितपत उपयोग केला पाहिजे त्याचा. तर प्रचलित उपचार पद्धतीमध्ये HRT नावाची ट्रीटमेंट दिली जाते, ज्याच्यामध्ये हॉर्मोन रिप्लेसमेंट थेरपी म्हणजे हायपोथायरॉईडमध्ये आणि PCOSमध्ये हे दिलं जातं आणि हायपरथायरॉईडच्या बाबतीत अँटी हॉर्मोनल ट्रीटमेंट नावाची एक चिकित्सा केली जाते. पण ह्याच्यामध्ये असं आहे की तुमचं वय खूप कमी असेल किंवा तुमचा जे थायरॉईड आहे किंवा PCOS आहे ते खूप अनकंट्रोल्ड असेल किंवा तुम्हाला कुठल्याही प्रकारची इमर्जन्सी असेल, जसं की सर्जरी आहे, तुम्हाला कुठला तर इमर्जन्सी ऑपरेटिव्ह करायचा असेल किंवा तुमची प्रेग्नन्सी असेल, तर त्यावेळेला अशा प्रकारचे ट्रीटमेंट घेण्यास काहीच हरकत नाही. पण इन the long term म्हणजे जरा जास्त काळचा आपण जर विचार केला तर ह्या HRT नावाच्या ट्रीटमेंटमुळे आपल्या शरीरावर त्याचे साईड इफेक्ट्स देखील होतात, जे तुमचे थायरॉईडचे आणि PCOSचे कंप्लेंट आहेत त्याला अगदी मिमिक करतात, म्हणजे सेम दिसतात. जसं की तुमचं पचनाच्या तक्रारी असेल किंवा वेट गेन असेल, पाळीच्या तक्रारी असेल, हे मल्टिप्लाय होऊ शकतात, ज्याच्यामुळे आपल्याला नेमकं कळत नाही की तुमचं हे जे कंप्लेंट आहेत ते थायरॉईडमुळे आहेत, PCOSमुळे आहेत का तुमच्या त्या गोळ्यांमुळे आहेत. आणखी पुढे जाऊन जर आपण बघितलं तर ह्या HRTच्या ट्रीटमेंटचा थेट तुमच्या ग्रंथींवर काहीच उपयोग होत नाही. म्हणजेच काय, तर तुम्हाला रिप्लेसमेंट थेरपी दिली जाते. जशा पद्धतीनं आपण कॅल्शियम शरीरातलं कमी पडलं तर बाहेरून कॅल्शियमची गोळी घेतो, त्याच पद्धतीनं हॉर्मोन कमी पडतोय म्हणून बाहेरून हॉर्मोनची गोळी घेणं ही काय, ह्याच्याने काय होतं की तुमच्या ग्रंथीवर डायरेक्ट काहीच काम होत नाही. त्या ग्रंथीला सुधारायच्या उलट तुम्हाला फक्त रिप्लेसमेंट थेरपी दिली जाते. या उलट जर आपण TATCमध्ये बघितलं तर आपल्याकडे कॉपीरायटेड ट्रीटमेंट प्रोटोकॉल थायरॉईड आणि PCOSसाठी उपलब्ध आहेत, ज्याच्यामध्ये आपण ह्या सगळ्या हॉर्मोनल डिसऑर्डरसाठी नॉन हॉर्मोनल ट्रीटमेंट आपण करतो. आपण ह्या कॉपीरायटेड ट्रीटमेंट प्रोटोकॉलमध्ये TRDP आणि सिस्टॅनिल नावाचे जे प्रोटोकॉल आहेत ते राबवतो, ज्याच्यामध्ये काय होतं की तुमचे जे काही हॉर्मोनल इम्बॅलन्स आहेत ते करेक्ट केले जातात. शिवाय तुमचं हायपोथॅलमो पिच्युटरी ॲड्रिनल ॲक्सेस आणि हायपोथॅलमो पिच्युटरी गोनॅडल ॲक्सेस जे आहे ते करेक्ट केले जातात, बॅलन्स केले जातात, ज्याच्याने काय होतं तुमचं हॉर्मोनचं रेग्युलेशन खूप व्यवस्थित व्हायला लागतं. तुमच्यामधील जे काही फॅट सोल्युबल टॉक्झिन्स आहेत ते डिटॉक्सच्या मदतीनं बाहेर काढले जातात. त्याचबरोबरीनं जे काही आपण इंटरनल मेडिकेशन्स वापरतो जे FDA approved आहेत त्यांच्या मदतीनं आपण ग्लँडचं रिॲक्टिवेशन करतो, ज्याच्याने तुमचं T3 T4 हॉर्मोनचं सिक्रिशन जे आहे ते सुरळीत होतं. PCOSच्या बाबतीत ओव्हरीजमध्ये जे काही हॉर्मोनल इम्बॅलन्स निर्माण झालेला आहे, ज्याच्यामुळे स्त्रीबीज व्यवस्थित तयार होत नाही, पाळी व्यवस्थित येत नाही, त्याच्यामध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट पाहायला मिळालेले आहेत. त्याच व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर आपले जे मेडिसिन्स आहेत FDA approved आहेत आणि कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये काढा बनवणं, चूर्ण घेणं असा प्रकार आम्ही ठेवलेला नाही आहे. ते सगळे कॅप्सूल आणि सॅचेट फॉर्ममध्ये औषध आहेत, म्हणजेच काय तर बाळगायला अगदी सोपे आणि कन्झ्युम करायला सुद्धा. बहुतांश लोकांना त्यांच्या आजाराबद्दल फारशी कल्पना नसते किंवा त्यांना जर थायरॉईड असेल तर त्या कुठल्या रिस्क फॅक्टरमध्ये आहेत ह्याच्याबद्दल ही कल्पना नसते. तर त्यासाठीच आपण TATCचा हेल्थ कॅल्क्युलेटर जो आहे तो आणलेला आहे. तुम्ही त्याचं लिंक जे आहे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता. त्याच्यावरती क्लिक करा आणि त्याच्यामधील डिटेल्स जे आहेत ते भरा. तुम्हाला एक सर्वसाधारण स्कोर त्याच्यातनं मिळून जाईल आणि तुम्ही कुठल्या रिस्क फॅक्टरमध्ये आहात ह्याची तुम्हाला कल्पना येईल. तुमचा जर रिस्क फॅक्टर मॉडरेट किंवा सिव्हिअर कॅटेगरीमध्ये आला असेल तर नक्कीच तुम्ही दी आयुर्वेदिक थायरॉईड क्लिनिकला एकदा तरी भेट द्या.